Friends, my name is Prayas. I learn in fifth standard. चला इंग्रजी शिकूया या अंतर्गत सातवी शिकणाऱ्या पूनमताईने एक अहवाल शिकवला आहे. तिने आतापर्यंत नऊ काळ समजून घेतले आहेत. ती आता एक वर घेऊन आपल्याला ते नऊही काळ सांगणार आहे. चला तर आता आपण तिच्याकडून ते नऊही काळ ऐकून घेऊ.
Friend, my name is Poonam. मी आज एक वर्ब घेऊन नऊ काळात सांगणार आहे. I win, मी जिंकते. I am a winning, मी जिंकत आहे. I have won, मी जिंकले. I have been winning, मी जिंकत आलेली आहे. I won, मी जिंकले. I was winning, मी जिंकत होती. I had won, मी जिंकले होते. I had been winning, मी जिंकत आलेली होती. I will win, मी जिंकले, मी जिंकेल.
तुम्ही छान प्रयत्न केला आहे. आणखी थोडी सुधारणा करूयात, आहे की नाही? अगदी कॉन्फिडंटली बोलता आलं पाहिजे, न घाबरता, न भीता. छान, तुमचा प्रयत्न अतिशय छान होता.